गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा मी तुम्हाला सर्वांना विश्वजीत म्यानॉर या ठिकाणी घेऊन आलेली आहे. या गृहसंकुलमधील रहिवासी नेहमी एक वेगळे वेगळे सुंदर सादरीकरण जे आहे गणरायासाठी करत असतात. यंदाच्या वर्षी काहीतरी नवीन सादरीकरण आपल्याला इथे बघायला मिळते, ते म्हणजे बैलगाडा शर्यत. तर आपण सर्वप्रथम ते बघूया, आपल्या गणरायाचं दर्शन घेणार आहोत. तर गणरायाची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे आणि अगदी सुंदर मोहक असं आपल्या गणरायाचं रूप या ठिकाणी बघायला मिळतंय. बैलगाडा शर्यत जे आहे आपण इथे बघत आहोत. आता शेतकरी म्हटला की सगळ्यात पहिले जे आहे आपल्याला शेतकऱ्याचा बैल आठवतो, जो दिवस रात्र जो आहे शेतामध्ये मेहनत करत असतो आणि त्याला आपण कसं विसरू शकतो. तर तेच जे आहे आपलं एक नवीन सादरीकरण या ठिकाणी बघायला मिळाले. खरं तर अनेक आपण असे लाईव्ह केले, परंतु ही सुद्धा एक नवीन संकल्पना जी आहे विश्वजीत म्यानॉर या सोसायटी गृहसंकुलमधील रहिवाशांकडून आपल्याला बघायला मिळते आणि सगळं रिअल आहे, जे वास्तव्य आहे तेच इथे आपल्याला बघायला मिळत आहे. तर तुम्हाला देखील आवड आहे का या संदर्भात, तर आम्हाला नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगत चला. बैलगाडा शर्यत बघण्यासाठी किती जण जातात, तुमच्या घरी देखील, तुम्ही देखील शेतकरी आहात का, बैल आहेत का तुमच्याकडे, ते देखील नक्कीच सांगत चला. सर्वांशी संवाद साधणार आहोत आपण आता. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, कसं वाटलं की यंदाच्या वर्षी हीच जी आहे आपण संकल्पना केली पाहिजे?
नमस्कार. ही संकल्पना आता जो मराठी माणसाचा जो छंद आहे, जो पिढ्यानपिढ्या चालत आलेला छंद आहे, तो त्याचा कुठेतरी लुप्त होत चाललाय तो आता. त्यासाठी आपण प्रेरणा देत चाललोय त्याला की जी कल्पना कुठे बंद पडू नये. हा आपला सगळ्यांचा मराठी माणसाचा जो आहे तो त्याच्यामध्ये कुठे विघ्न येऊ नये, कुठेतरी तो पुढे जावा आणि हा छंद जोपासला जावा, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर, छान. दादांशी बोलूया आपण. नमस्कार दादा, किती दिवस लागले एवढं सगळं करण्यासाठी आणि खूप सुंदर संकल्पना आहे, काय बोलाल?
हे आम्ही 2 रात्रीमध्ये आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे डेकोरेशन करण्याच्या मागचा उद्देश असा की आजकाल जी नवीन पिढी आलेली आहे, लहान मुलं आहेत, त्यांना माहिती नाहीत बैल काय, बैलगाड्या काय आहेत, छकडे काय आहेत. आता बैलगाड्या तर लुप्तच झालेल्या आहेत, कारण की कोणाकडे ट्रॅक्टर आले, सगळे आले, त्याच्यामुळे बैला कमी झालेले आहेत. त्या हेतूने आम्ही हे डेकोरेशन हे केलेलं आहे की लहान मुलांना कळावं की आपलं बैल असावीत, बैल छकड्यांची शर्यत होते.
छान,
ही आम्ही प्रदर्शन इथे डेकोरेशन दाखवलेलं आहे.
खूप सुंदर. आणि आपण जर बघत असाल तर खरंच आजच्या काळामध्ये जे आहे तरुण पिढी जी आहे त्यांना देखील एक छान मार्गदर्शन ही सोसायटी खरं तर ठरत आहे. इथे तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. सगळेच जे आहे रहिवासी इथे एक आलेले आहे आणि एकीकरण आपल्याला विश्वजीत म्यानॉर यांच्याकडून दिसतंय. त्यांच्याशी बोलूया आपण चिमुकल्यांशी. काय नाव तुझं?
काव्या.
काव्या. कितवीत जातेस?
फोर्थला.
फोर्थला. तू कितवीत जातेस?
फोर्थ.
काय नाव तुझं?
रोनिता सचिन शिंदे.
रोनिता. तुझं नाव काय?
स्वरासोबत करगुटकर.
बापरे, पाठ करून आले आहेत का सगळे? <laughs> तुझं नाव काय?
आरवी राजकुमार चव्हाण.
ओके. तुझं?
हिमानी सचिन शिंदे.
छान, मस्त. तू मोदक खाल्लेस का ग? इकडे ये. नाही खाल्ले? <laughs> इथले नाही. किती मोदक खाल्लेस तू?
एकच खाल्ला. अरे बापरे. काय नाव तुझं?
क्रिशा.
छान, मस्त. तुझं नाव काय? आणि किती मोदक खाल्ले?
मानस. खातच नाही माझं.
मोदक नाही खात असं नाही होणार. छान. तर एक आनंद जो आहे इथे आपल्याला बघायला मिळतो आणि विविध कार्यक्रम जे आहेत खरं तर या सोसायटी अंतर्गत, गृहसंकुल अंतर्गत केले जातात. आपण बोलणार कोणी अजून? छान, मस्त,
सर्वप्रथम मॅडम, तुम्ही आमच्या सोसायटीमध्ये आलात, आमच्या सोसायटीतर्फे आणि गणेश मंडळातर्फे आपलं स्वागत, आपलं अभिनंदन.
छान. तर खरंच गणेश उत्सव जो आहे खऱ्या अर्थाने इथे देखील साजरा केला जातोय. आपण दादांशी बोलूया सगळ्यांची. शुभेच्छा द्या फक्त गणेश उत्सवाची, हरकत नाही. तर विविध कार्यक्रम जे आहे या सोसायटी अंतर्गत केले जातात. दादांशी बोलूया आपण.
बैलगाडा शर्यत हा आपला महाराष्ट्रातील 450 वर्षीपूर्वीपासून जो चालत आलेला एक छंद आहे, तर तो कुठेतरी आता थोडा म्हणजे कमी दिसत होता, लुप्त होत आलेला. तर त्याच्यामुळे आम्ही त्याच्या एक दृष्टिकोनातून की आमच्या मंडळातले जे कार्यकर्ते आहेत त्यांची एक इच्छा होती की आपण एक बैलगाडाचं शर्यतचं असं काहीतरी डेकोरेशन करू. तर हा प्लॅन आम्ही लास्ट इयरलाच केला होता. बोललो की ठीक आहे, आपण करू काहीतरी. मग मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी खूप सारं कष्ट केलं त्याच्यामध्ये.
छान,
कंटिन्यू 2 रात्र ते झोपलेले नाहीयेत आणि त्यांनी डेकोरेशनमध्ये चांगलंच एकदम उठवून दिसवलेलं आहे.
मस्त, खूप सुंदर, खूप छान,
तुम्हाला दिसतात छोटे छोटे बैल वगैरे लावलेले आहेत, खूप छान केलेलं आहे त्यांनी.
खूप सुंदर. महिला आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. कसं वाटतंय, काय बोलाल?
हे म्हणजे कसं बैलगाडा शर्यतीची खूप लोक सगळीच हौशी होती ना, त्याच्यामुळे पाठीमागच्या वर्षी सगळ्यांनी म्हणजे ठरवलेलं की बाबा पुढच्या वर्षी आपण हेच डेकोरेशन करू. त्यामुळे सध्या हा प्लॅनिंग करून केलं सगळ्यांनी. Thank you.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या आणि बोला गणपती बाप्पा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.